नमस्कार, मी आज बनवणार आहे हिरव्या टमाट्याची चटणी. हे बघा, आमच्या झाडाला खूप छान टमाटे लागलेले आहेत. बघू शकता किती छान टमाटे लागलेत. मस्त असं टमाटे हिरवेगार लागलात. काही दिवसात हे टमाटे लाल होतात. मग आपण हे टमाटे भाजीला वगैरे वापरू शकता. मी एक टमाटा तोडून घेते ह्याचा. बघू शकता हो का, टमाटे आपले लाल झालेले आहेत. हे मी लाल झालेले पण दोन टमाटे काढून घेतले, भाजीसाठी होतेत म्हणून. हे बघा, टमाट्याची चटणी बनवण्यासाठी साहित्य घेतले. इथे एक टमाटा बारीक चिरून घेतला आहे मी, धुवून स्वच्छ. इथे शेंगाचं बी घेतले, इथे हिरवी मिरची घेतल्यात, लसण पाकळ्या घेतल्यात, बारीक चिरले कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. बरेच जणांना तिखट खायची आवड राहते, पण हिरवी मिरची ठेचा खाऊन खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही अशा प्रकारे हिरवी हिरव्या टमाटर चटणी बनवून खावा, खूप छान लागते. आता मी गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्यात शेंगाचं बी भाजून घेते मी. शेंगाचं बी छान भाजून घ्यायचं. मी मिक्सरमध्ये खलबत्त्यामध्ये ही चटणी वाटणार नाही, तव्यामध्ये चटणी वाटून दाखवणार आहे. हे खूप छान होते चटणी. तुमच्याकडे हिरवा टमाटा नसेल तर तुम्ही लाल टमाट्याची पण चटणी अशा प्रकारे बनवू शकता. सर्दी वगैरे झाली, तब्येत बरोबर नसेल तर, तोंडाला चव येत नसेल तर अशा प्रकारे चटणी ख-, बनवून खावा भाकरीसोबत वगैरे, खूप छान लागते चटणी. बघू शकता आपलं शेंगाचं बी भाजलेलं आहे. शेंगाचं बी भाजलेलं आहे मी आता साईडला काढून घेते शेंगाचं बी. आता मी हिरवी मिरची आणि लसूण दोन्ही एकत्रच भाजून घेते. हिरवी मिरची पण छान भाजून घ्यायची. थोडं तेल टाकायचं ह्याच्यात. बघू शकता आपली मिरची छान भाजलेली आहे. आता मी टमाटर टाकले भाजण्यासाठी. आपलं टमाटर पण भाजून घ्यायचे. हे बघा, आपलं टमाटर चांगलं भाजलेलं आहे. आता हे शेंगाचं बी आणि मीठ मी ह्यातच टाकते. कोथिंबीर पण टाकलेलं आहे. आता आपण एका तांब्याच्या साहाय्याने हे बारीक करून घेऊ तव्यामध्येच. हे बघा, असं रगडायचं ह्याला.
बघू शकता तव्यावर किती छान बारीक झाले तांब्याच्या साहाय्याने. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. हे शेंगाचं बी जरा मोठं मोठं असल्यामुळं खाताना छान लागतं हे चटणी. बघू शकता आपली चटणी बनवून तयार आहे खाण्यासाठी. खूप छान दिसते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. मी अशा पद्धतीने ही चटणी बनवते, खूप छान लागते. एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाताना माणूस, असे छान चटणी बनते हे. खूप टेस्टी बनते, बघून तोंडाला पाणी सुटायला लागले माझ्या तर. खूप छान झाली चटणी हे. तुम्ही पण नक्की अशी बनवून बघा चटणी, तुम्हाला पण नक्की आवडेल. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.